नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूजल शोधक जनार्दन शिंदे आणि भूजल शोधक मित्रांनो तुम्हाला पण नमस्कार. मी आज आपल्याला चालू पाण्याची लाईन व ड्राय लाईन ओळखण्याची अतिशय सोपी पद्धत शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि खूप छान पद्धत आहे ती आणि रिझल्ट तिचा खूप छान आहे. ड्राय लाईन अतिशय सोप्या पद्धतीने ओळखता येते. जी व्यक्ती नारळावर पाणी बघते किंवा रॉडवर बघते त्यांच्यासाठी ही पद्धत उपयोगी पडणार आहे. तर मी पाणी शोधायसाठी वापरतो मित्रांनो प्रथमतः हा नारळ. आपण याच्या सहाय्यानेच या क्षेत्रात आलेलो आहे आणि आपण हा नारळ नेहमी वापरतो. त्याच्यानंतर कोणी काही म्हणलं तरी बी हे लांब म्हणू बारीक बारीक रॉड आपल्याला आवडत नाही. जरी बारीक असले 1.5 फुटाच्या वरचे रॉड आपण वापरतो. तर हे रॉड आपल्यापाशी आहेत. तर आपण रॉडनी अगोदर लाईन शोधून घेतो आणि मग नंतर पाहतो चालू पाण्याची आहे का बंद आहे लाईन. लाईन शोधण्याची पद्धत आपली अशी ही एक आहे. इथे धरतो आपण. ज्यावेळेस रॉड आतमध्ये येतील तिथं आपल्याला लाईन सापडली म्हणून समजायचं. तर इथे लाईन आहे, मार्किंग करून घेऊ आपण. पायाकडं बघा, रॉड लाईनवर आल्यानंतर रॉड आतमध्ये आले. आता ही लाईन आपल्याला सापडली. मग आता ही लाईन चालू पाण्याची आहे का बंद आहे हे रॉडवर पण चेक करता येते. पण आणखीन एक सोपी पद्धत चालू लाईन लो आणि ड्राय लाईन चेक करण्याची, ती मी आज आपल्याला शिकवणार आहे. आपल्याजवळ दोन्ही सुद्धा लाईन आहे, ड्राय लाईन पण आहे आणि पाण्याची पण आहे. तर ही लाईन पाण्याची आहे का ड्राय आहे कशी चेक करायची मी तुम्हाला सांगतो. हा बघा, छोटा रॉड आहे 1.5 फुटाचा, कॉपरचा आहे. आता आपल्याला डाव्या हातात हा रॉड धरायचा आणि उजव्या हातात नारळ धरायचा आहे आणि रॉड असा लाईनवर ओढत आणायचा आहे पलीकडच्या साईडने. हा नारळ रॉडला लाईनवर आल्यानंतर नारळ उभा राहिला. आता या साईडने झालं, आता परत इकडच्या साईडने आपण चेक करून बघू. असंच चेक करायचं परत.
रॉड ओढत आणायचा, डाव्या हातात रॉड धरायचा, उजव्या हातात नारळ धरायचा, रॉड ओढत लाईनवर आणायचा. लाईनवर आला नारळ हातावर थांबत नाही. तर मित्रांनो, ही 100 काय 110% ही लोड लाईन आहे, चालू पाण्याची आहे, हे मी खात्रीशीर सांगतो. ही चालू पाण्याची लाईन आहे. आता आपण ड्राय लाईन आहे तिच्यावरती दाखवतो परत, तिच्यावरती काय दाखवते ते. चला इकडं. तर मित्रांनो, आता रॉडवरती आपण लाईन शोधतो अगोदर. हे आपले पितळ धातूचे रॉड आहेत, 8 mm मध्ये आहे आणि समोर 2 फूट 3 इंच लांब आहे. आणि ह्या याच्यामध्ये आपण कॉईल टाकलेले आहेत. ही अल्युमिनियमची कॉईल आहे आणि ही कॉपरची कॉईल आहे. याच्यात पण सेम आहे, पुढच्या याला अल्युमिनियम टाकलेलं आहे, मागच्या साईडला कॉपर टाकलेलं आहे. तर आपण लाईन शोधून घेऊ अगोदर. इथं लाईन आपल्याला लागलेली आहे. तर मित्रांनो, रॉड देखील ड्राय लाईन आपल्याला सांगतायत, ते सुद्धा दाखवतोय मी आता. बघा, हे रॉड आत आले, पूर्ण बाहेर गेले, याचा अर्थ ही लाईन ड्राय आहे. आणि हे कॉईल टाकण्याच्या मागचं कारण हेच आहे, अगोदर जे हे रॉड होते तर ड्राय लाईनवर जे असं पाण्याच्या लाईनवर जसे आत येतात तसेच आतच राहायचे. पाण्याची जर लाईन असेल तरच आत राहतात, पण ही कॉईल टाकण्याच्या अगोदर ड्राय लाईन असली तरी असेच आत राहायचे. तर मग आपण कॉईल टाकल्यात, कॉईल टाकल्यामुळं ते आत तर येतात. बघा, लाईनवर गेल्यानंतर आत आले, परत बाहेर जाऊन दोन्ही दिशाला दोन झाले. तर त्याच्यात सुद्धा आपल्याला ड्राय लाईन ओळखायला अतिशय फायदा झाला. आणि मग ही तर एक सोपी पद्धत आहेच, परत ड्राय लाईन आहे का कशी ओळखायची. नारळ आणि हा 1.5 फुटी रॉड, 1 फुटी रॉड असेल तरी चालतो याच्यासाठी, पण लाईन शोधण्यासाठी शक्यतो मी मोठालेच रॉड वापरतो. हा 1.5 फुटी रॉड आहे आपला. तर आता आपल्याला असंच सेम पद्धतीने करायचं जसं आपण चालू लाईनवर केलं होतं. उजव्या हातावर नारळ धरायचा आणि डाव्या हाताने रॉड ओढत आणायचा. तर बघू शकता आपण, अजिबात नारळ उचलत नाही, थोडासा हलण्याचा प्रयत्न करतोय पण उचलत नाही. याचा अर्थ ही ड्राय लाईन आहे. परत एकदा लाईन शोधून दाखवतो.
लाईनची मार्किंग केली नव्हती आपण. इथं लाईन आहे. तर बघा, आता उजव्या हातावर नारळ धरलाय. रॉड हळूच ओढत आणायचा आहे. बघा, रॉड लाईनवर आलाय. लाईन क्रॉस होती, पूर्ण लाईन क्रॉस होण्याच्या मार्गावर आहे, तरी सुद्धा नारळ हालचाल करत नाही. लाईन क्रॉस झाली, थोडासा नारळ हा झाला आणि खाली आला. आता इकडच्या साईडने करून बघू. बघा, वडीत आणायचा रॉड असा. हा बघा, थोडासा नारळ हालचाल करतोय पण उचलत नाही. याचा अर्थ ही लाईन 100% ड्राय आहे, नारळ उचलत नाही याचा अर्थ.